नमस्कार नमस्कार, काय चाललंय सगळ्यांचं? जय हरी सगळ्यांना. तर दोस्तांना, विषय असा आहे, आता पापड, सांडगे, कुरडया सगळं आता थोडक्यात चालू होण्याची शक्यता आहे. गावरान लसूण भेटन तुम्हाला. हा लसूण धावतो तुम्हाला. गावरान लसूण आपल्याकडं ऑलरेडी आहे, आता रानातला निघलेला आहे. तर तुम्हाला गावरान लसूण बघा अशा पद्धतीचा भेटन. तर 450 रुपये किलो या. तर कोणाला लागला तर पटापट पटापट ऑर्डर द्या. आता जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्हाला मी देणार आहे. ओके. काय लसूण या मस्तपैकी का नाही? मग काय करा माहिती का, फटाफट फटाफट ऑर्डर द्या. <clears throat> आता ह्या वर्षी काय झालं माहिती का, पापडाचा रेट झाला आहे 500 रुपये किलो आणि सांडगे झाल्यात 450 रुपये किलो, कुरिअर सोडून बरं का. तर तांदळाचे पापड, शेवाया तर काय तुम्हाला ऑलरेडी माहितीच आहे इथं, 150 रुपये किलो. आणि तांदळाचे पापड कसं का बाडे?
तांदळाचे पापड 300.
हा, 300 रुपये तांदळाचं पापड. आणि ही आपलं कुरडया?
कुरड्या 600-700 रुपये.
हा, 650 म्हणजे हा पण 650 रुपये किलो असू द्या. तर कमीत कमी उद्या परवा दिवशी सांडगे, लसूण ह्याची ऑर्डर लय आली पाहिजे. फटाफट फटाफट पापडाची बी ऑर्डर द्या, कारण सगळ्याची ऑर्डर तुम्हाला काय जी लागेल त्याची ऑर्डर तुम्ही देऊ शकता. चला, आणि नवीन कोण असलं तर त्यांच्यासाठी नंबर देतो मी. <clears throat> माझा नंबर आहे 8380830366. <clears throat> हा व्हॉट्सअप नंबर पण आहे. आणि तुम्हाला जर हे पैसेही पाठवायचे असले तर मी स्कॅनर पाठवी जाईल. आणि मग त्याला काय अडचण आली तर ओके. वय कॅरेटने कॅरेट नेतो. अरे का भाडं आहे वय? अर मला काय माहिती. मग तर बरं झालं का मग डिझेल डिझेल पुरतं भेटतंय म्हणायचं. डिझेल पुरतं भेटतंय म्हणायचं. हम्म? बर, हळू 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 तो तो बाबा बाबा. हम्म? मन गाणं एक.
ग्राउंड लय स्पष्ट केलेला का?
ते टाकती घेऊ वाटाणा.
हा.
टाकी वाटाणा आणि तिथं वर.
मिरची. बर, थांब एक मिनिट. आज काय तुळशीला होय?
काय नाही, तुळशीला पाणी घालते.
तुळशीला पाणी घालती होय. बर, कसं तुळशीचा व्हिडिओ पाणी घालताना आज पहिल्यांदाच काढलाय बाबा, कधीच नाही काढला.
लय पाहतो तिकडे. हो का?
खरंच केला वा. मोठ्यानी म्हण, काय म्हणती या? अरे का गुप्पीत गाणं चाललंय काय? ग्राउंड लयच भारी केलंय, पटांगण केलंय मस्त हर्षदानी का साक्षीन केलंय या? होय साक्षी?
नाही केलं मी.
आणि काय केलं मग तो?
काहीच नाही.
हा, हे काय खरबूज आणलंय काय कुणी? खरबूज कुणी आणलंय बाडे? गाणं आय आ
14,
आ
0,
होय, तो म्हातारी कोणती नाही म्हणते घाल बाई, बघ.
आ. म्हण. म्हण एक कडवं कोणतं तरी.
याचं घालून जा.
हा, म्हण एक कडवं.
पैसे धर. पैसे ठेव खिशात, ठेव नाही.
म्हण एक कडवं. हा, कडवं म्हण एक.
एक गाडीवर नाही गोवा दिसत.
हा, अयो कोटा खूप बरं आहे की काय त्याला.
पैसे ठेव.
मॉर्निंग, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ जी हरी सगळ्यांना नमस्कार. काय चाललंय? आज जरा बरं वाटतंय, ऊन पडतंय जरा छान मस्त पैकी जरा ऊन पडलास. काय चाललंय? आईला बाजारला जायचं काय? हे का कॅरेट न्यायचं का नाही? औ कॅरेट का नेऊ खेळला? मग कोण काढायचं? हा तर ड्रायव्हर जाम झाला इथं वाटाणा नेईन. वाह वाह. काय काय राहिले अजून?
काय नाही मुळे खरेदी तिथे.
चला ओके मध्ये आज आहे खेडचा बाजार. काय चाललंय कोणा कोणाचं?
देऊ का एवढी अशी भरून तिथं करते.
काय? हा, नाही नाही, घे की चल असू दे. काय चाललंय अजून? हम्म.
चांगला मला असं निघतो.
मिरच्यात किती घाण असती.
बघ.
मग ही रासच ठेवायचं न. त्याला काय निवडीत बसायची? हं?
चांगलं घेतलं गिऱ्हाईक घेत र.
हा, ती तर आहेच की.
माझं सगळ्याच्या आधी उडतं. पण कवा बी निवडूनच लागलं आम्ही.
काल कशी होती का मिरची?
घे 50 रुपये.
50 रुपये किलो घ्यायला आणि विकायला 60 रुपये.
इथली ईस काय?
10 रुपये.
60 काय.
वाटाणा?
वाटाणा 30.
30 रुपये, एकला 40 रुपयाने.
40, कोणती 4 10 50 किलो.
बाजार कशाला आहे आता नेमका?
बाजार कशाला नाही, कशाला आहे रे बाजार?
हां, चला. हर्षदाने लय साफसफाई भारी केली का? कसलं पटांगण केलंय, नुसतं साफ छापमध्ये केलंय. किती भारी केलंय आज पटांगण. जांभळण बिबळण असाच निसर्ग भारी वाटते एकदम. आहे का? किती साफ केलंय, सुंदर, स्वच्छ स्वच्छ सुंदर. वाण कुठे गेलं? अर, केवढ्याला दिलाय गट्टा? 10ला होय. तोंड झाकून का उघडून? वाल? 10 रुपये.
जावायला असती बनायचं.
वांग?
10 रुपये.
बर, गेवडा, वटाणा?
10 रुपये.
आला का आला काय आहे का नाही महाग आज? हं?
स्वस्तच आहे.
अयो.
सासू लाजती जावायला.
हा.
सासू लाजती जावायला.
हा, बरी सासू लाजत येन. अरे काय नाणे इकत आहे का ना आज?
नको बाबा, काढू पाय.
होय ग, इकत आहे का नाही?
नग काय. काय नाही इकत.
बरंच घेतलेलं का ढोबळी मिरची वांगीन काकडीन टमाटन.
काय नाही बरं.
आज कांदा कसा विकतो या?
आज 50 रुपये विकतोय बघ.
अयो, 50 रुपये बार.
जाऊ दे मोर फार.
अरे करा करा, लय महाग विकतोय का. संगीताने बी बरंच घेतलंय की का आज. पण आता काय चाललंय?
काय नाही, भाकर खाली आता.
भाकर आताच खाली होय. बर, तो बी बरंच माळव घेतलंय की का.
घेतलंय की लागा.
टमाटर तर जेस लाल दिसतंय कागदानी का काय <laughs> चमकतंयच कागदा खाली फरक आहे का पण माळव्याला. चला, आईचं काय चाललंय आमच्या?
आणि
दोघं जण घेतोय अर्धा अर्धा किलो.
मग पाहुणा आज काय इकाना काय? आईला का बरं तसं होतं या? आज काय अवघडच झाला खेळ सगळा. आ का बरं बाई? अशोक जरा नाराजच दिस. काय थंड वाजती का ऊन लागत आहे?
अहो नरड्यात राहिना, महिना झाला.
हा.
कप झालाय.
कप झाला. आडोला धावतो ना आता. आडो म्हणून काय भानगड आहे बाबा?
नाही, तेच कुठाला नका करू भाऊ.
आमच्या मामीत बरं का या ओरिजिनल, पण आता ते झोपच्यात काय करावं त्यांना.
नाही पिकलेला.
कोणाचा बड्डे परातायचा का तुमचा? असं आहे वय. बर बर बर.
पदर आवरून सुधरूनच असतो.
देऊ का मिरची? हो, मिरची देऊ का?
काय घ्यायचं काका? त्याला पावशेर आहे काका. वांग घेवडा घ्या ना.
काका द्या, दहाला अर्धा.
काय घ्यायचं काका?